डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. मराठा योद्धा मनोज जरांगेंवर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी टीका केल्यानंतर पाथर्डी शहरामध्ये पडसाद उमटलेत. मराठा कार्यकर्त्यांनी राणे यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळलाय. गुरुवारी दुपारी सकल मराठा कार्यकर्त्यांनी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये नारायण राणे यांचा प्रतिकात्मक पुतळा पेटवून त्यांचा निषेध केला. यावेळी उद्धव माने, अमोल पाठक, सोमनाथ माने, विठ्ठल बोरुडे, राहुल ढाळे, सुरेश मोरे, प्रशांत कदम, दिलीप गायकवाड यांसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
नारायण राणेंनी मनोजदादा जरांगे यांच्यावर खालच्या पातळीची टीका केली, त्याच्याबद्दल त्यांचा जाहीर निषेध करण्यात त्यांचा सकल मराठा पाथर्डीच्या वतीने जाहीर असा त्यांचा निषेध करण्यात येत आहे. कारण मनोजदादा जरांगे हे आमच्या समाजाचं आता दैवत आहे. या मत राणेंनी आणि त्याच्या दोन पिल्लू पोरांनी काही मनोजदादाबद्दल जर बोलला तर त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल. तू किती बोंबला नारायण राणे तरी समाज तुझ्या पाठीमागे नाही आहे, कारण मनोजदादा जरांगे यांच्या पाठीमागे सर्व समाज ताकदीने उभा राहिलेला आहे. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचे नारायण राणेने स्टेटमेंट करू नये. त्यांनी स्टेटमेंट केल्यास त्याला महाराष्ट्रामध्ये सुद्धा फिरू देता येणार नाही.
नारायण राणे यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढणारे संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर टीका केली आहे. त्यामुळं सकल मराठा समाजाच्या भावना दुखावल्यात. नारायण राणे आणि त्यांची दोन मुलं ही सातत्यानं जरांगे यांच्यावर टीका करतात. यापुढे त्यांनी बेताल वक्तव्य केल्यास त्यांना जशास तसं उत्तर दिलं जाईल असाही इशारा मराठा कार्यकर्त्यांनी दिला आहे. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.